ओझर नगरपरिषद हद्दीतील मेहेत्रे मळा रस्त्याची दयनीय अवस्था, नागरिकांचा संताप. ओझर गेल्या 20 वर्षांपासून प्रलंबित असलेला मेहेत्रे मळा रस्ता आजही दुरावस्थेत आहे. जुना जानोरी रोड ते मेहेत्रे मळा असा सुमारे 1 किलोमीटरचा कच्चा रस्ता आजतागायत पूर्णपणे तयार करण्यात आलेला नाही. विशेषतः पावसाळ्यात हा रस्ता चिखलाने भरून जीवघेणा होतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे शाळेत जाणे येणे, शेतकऱ्यांचे शेतमाल पोहोचवणे तसेच रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत नेणे अशक्यप्राय बनते. वाहन घसरून अपघातांची शक्यता. या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य आणि चिखलामुळे दुचाकीस्वारांचे मोठे हाल होत आहेत. रात्रीच्या वेळी लाईटची कोणतीही व्यवस्था नसल्याने परिस्थिती आणखी बिकट होते. नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले की आता नुसती मलमपट्टी नको, तर पक्का डांबरी रस्ता हवा. नागरिकांची एकमुखी मागणी. मेहेत्रे मळा परिसरातील नागरिकांनी सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, नगरसेवक, पदाधिकारी यांच्याकडे रस्ता त्वरित बनवण्याची मागणी केली आहे. रुग्णवाहिका, शाळेची वाहतूक आणि शेतीशी संबंधित गाड्यांना या रस्त्यामुळे फार त्रास सहन करावा लागतो. पक्क्या रस्त्याची उभारणी. नागरिकांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले की हा रस्ता वेळेवर न बांधल्यास आंदोलनाचा इशारा दिला जाईल. या भागात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांचा मूलभूत हक्क असलेला पक्का रस्ता तात्काळ बांधण्यात यावा, अशी मागणी सर्वत्र होत आहे. अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता काही लोकप्रतिनिधींनी लवकरच पाहणी करून कार्यवाहीचे आश्वासन दिले आहे. मात्र नागरिकांचा विश्वास ही फक्त आश्वासनं नव्हे, तर प्रत्यक्ष कामात आहे. वृत्तसंकलन सागर बोराडे, पिंपळगाव.
तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही मेहेत्रे मळ्यात.
आणि हा रस्त्याची समस्या कधीपासून आहे?
आले 2-4 वर्षापासून.
बरं बरं. तुम्ही याच्या आधी कोणाला मागणी केली होती का रस्त्याची?
भरपूर लोकांना केली.
कोणाकोणाला?
सगळ्यांना, आमदारांना केली, जिल्हा परिषदवाल्यांना केली, नगर पंचायतवाल्यांना केली. काही कोणी लक्ष देत नाही.
हा रस्ता कुठून कुठपर्यंत आहे?
आपले बाणगंगा नदीपासून तर त्या चौरेमाळ्यापर्यंत.
बरं. तुम्ही कुठं राहता?
मी मेत्रे माळ्याच्या खालच्या बाजूला, नदीच्या बाजूला.
काय नाव आहे तुमचं?
अनिल तुकाराम कदम.
तुमचं रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे का?
रोजचा येणं नाही, 20 वर्षाचा त्रास आहे.
म्हणजे 20 वर्षापासून तुमच्याकडे लक्षच नाही दिलं?
लक्षच नाही. फक्त निवडणुका आल्या का मग येतं सगळं.
आणि शाळेतील विद्यार्थ्यांना?
शाळेच्या विद्यार्थी शाळाच सुट्टी सध्या, सुट्टी देऊन टाकायची, काय करणार?
म्हणजे रस्ता खराब असला तर सुट्टी?
हा, सुट्टी देऊन टाकायची, कारण की पोरांना मागं आता यायला टाईम नाही आम्हाला बी. शेतीची कामं चालू राहतात, पोरांना सुट्टी देऊन टाकायची, चाललंय.
बोला.
हे आम्हाला मुलांना शाळेत न्यायला आणायला त्रास होतो. गाडी सरकती, खड्डे खूप झाले. आमच्या रस्त्याकडे लक्ष द्यावा. दवाखान्यात जायचं असलं तर मोठी फोर व्हीलर आणावं लागते, ती पण फोर व्हीलर ते लहान चाकांचे चालत नाही, मोठ्याला आणावं लागतं, त्याच्यात न्यावं लागतं दवाखान्यात. त्याच्यामुळे आमच्या रस्त्याचं काम व्हावं बुवा असं लवकरात लवकर. आम्ही बऱ्याच जणांना सांगितलं, अजून काही काम होत नाही.
बोला ना काका.
हो बा, मुलांना दररोज सकाळी आणावं लागतं. दूध पण पोरं बी आम्ही कसं या रस्त्याने यायचं, खड्डे जास्त आहे, पडलो दोनदा, मग दोनदा खड्ड्यातून गाडी जात नाही.
दोन ना तीन
आम्हाला तिकडचा रस्ता लय लांब पडतो, या रस्त्याने जाणे येणे.
हम्म.
हो.
हां, सांगा ना, हा रस्ता नेमका कुठून कुठपर्यंत आहे त्याची माहिती सांगा.
MIDC पासून हा पूल या
हां.
जानवर जानवर घेणार.
फरची आहे, फरची पासून तर डायरेक्ट याच्यापर्यंत, गंगेपर्यंत,
हां.
नदी पण
नदीपर्यंत, बाणगंगा नदीपर्यंत किडोवर हा रस्ता खराब आहे. आता सध्या भाजीपाला बंद आहे, सगळं बंद करून टाकलं आम्ही, काहीच करू शकत नाही.
हम्म.
माल काढायचा म्हणजे अवघड काम झालं. अशा
मेहेत्रे मळ्याचा मुख्य रस्ता आहे हा. त्याचीच अशी दुर्दशा.
आणि कधीपासून दुर्लक्ष आहे या रस्त्याकडे?
आणि आमचे
याचं कामच नाही झालेलं, म्हणजे कधी केलेलंच नाही ना काम.
एकदा खडीकरण झालेले फक्त.
तुम्ही मागणी केली होती का?
हो, आम्ही दरवर्षी मागणी करतो. नदी आलेला पूर आल्यावर आहे ना, आम्हाला त्या साईडनी जाता नाही येत.
20 वर्षापूर्वी होईल.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला हाच रस्ता आहे जाण्यासाठी.
स्वतःहून मुरुम टाकून एकदा करून घ्या.
आम्ही स्वतःहून मुरुम टाकून करून घेतलेले प्रत्येक वेळेस.